श्री विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन अभिजित पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित केलेल्या ओपन बैलगाड्या शर्यतीत भाग घेणाऱ्या बैलगाडा मालकांसाठी मोठी पारितोषिक ठेवण्यात आली. यामध्ये प्रथम क्रमांकाचे पारितोषिक 2,11,111 रुपये, द्वितीय पारितोषिक 1,51,111 रुपये, तृतीय पारितोषिक 1,11,111 रुपये, चौथे पारितोषिक 51,111 रुपये, पाचवे पारितोषिक 41,111 रुपये, सहावे पारितोषिक 31,111 रुपये, सातवे पारितोषिक 21,111 रुपये असे भरघोस पारितोषिक गटविजेत्या स्पर्धकांना देण्यात येत आहे. चेअरमन अभिजित पाटील यांनी या अगोदर देखील सोलापूर जिल्ह्यातील सर्वात मोठी भव्य कुस्ती स्पर्धा खेळ पैठणीचा अशा कार्यक्रमातून माढा मतदारसंघातील सर्वसामान्य नागरिकांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करीत आहेत. त्यामध्ये त्यांना उत्तुंग प्रतिसाद मिळत आहे. अशा कार्यक्रम आयोजित करून एक प्रकारे माढा विधानसभा मतदारसंघात राजकीय वातावरण तापवून विरोधकांवर धुराळाच उडवल्याचे चित्र दिसत आहे. या बैलगाडा शर्यतीसाठी मैदान हाऊसफुल झाल्याचे दिसून येत आहे. हजारोंच्या संख्येने माढा व पंढरपूर तालुक्यातील 42 गावांसह सोलापूर जिल्ह्यातील नागरिक मोठ्या प्रमाणावर उपस्थित असल्याचे दिसून येत आहे. चेअरमन अभिजित पाटील यांची मैदानावर भव्य मिरवणूक काढण्यात आली. यावेळी अभिजित पाटील यांनी सत्ताधाऱ्यांसह विरोधकांवर, शेतकऱ्यांवर काटामारीतून मुक्त आणि प्रस्थापित कारखान्याविरोधात आसूड ओढणार असल्याचे चाबूक फिरवून एक प्रकारे इशाराच दिला आहे. माढा मतदारसंघात फक्त उसावर राजकारण करून 6 टर्म आमदारकी भोगले, पण याच मतदारसंघात कुठल्याही सुखसुविधा नसून फक्त दिखावा केल्यामुळे सर्व जनता अभिजित पाटील यांच्या विकासाच्या अपेक्षेवर साथ देत आहेत. चेअरमन अभिजित पाटील यांच्या झंझावातातून माढा मतदारसंघातील राजकीय वातावरण ढवळून निघाले आहे. बैलगाडा शर्यतीचे चोख नियोजन करण्यात आले. तशाच प्रकारे विधानसभेचे नियोजन करून विधानसभेत सुद्धा असाच धुरळा उडवून विकास करण्याचे मतदारसंघातून आवाज घुमत आहे.